आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Hariharpeth अकोलामध्ये दोन गटांमध्ये दगडफेक. अकोल्यात दोन गटात तणाव, दगडफेक, जमाव रस्त्यावर. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस अकोल्यात दोन गटात तणाव निर्माण झाला. दोन्ही गटातील जमावाने दगडफेक केल्यामुळे पोलिसांसह दंगा काबू पथकांवरील रस्त्यावर आले. अकोला एकीकडे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असून नेतेमंडळी व कार्यकर्ते आमनेसामने येत आहेत. त्यातच अकोल्यात मे दोन हजार तेवीस मध्ये दंगल झालेल्या हरिहरपेठ भागात पुन्हा दोन गटात तणाव निर्माण झाला आहे. या तणावावरून अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती असून मोठा जमाव रस्त्यावर उतरल्याचंही दिसून आलं. या घटनेनंतर तात्काळ घटनास्थळावर मोठा पोलीस फौजफाटा दाखल झालाय. पोलिसांकडून जमावाला पांगवण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात आणली जात आहे. हरिहरपेठ भागात गाडगे महाराजांचा पुतळा आहे. त्या परिसरातही दगडफेक आणि जाळपोळ सुरू आहे. दोन गटात क्षुल्लक कारणावरून तणाव निर्माण झाला असल्याची प्राथमिक माहिती. पोलीस व सुरक्षा फोर्स घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सुरक्षा जवानांच्या पथकांकडून जमावाला पांगण्यात येत आहे. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.
दादा, तुम्ही जा, तुम्ही तुम्ही गेलं की आम्हाला बरं वाटेल आता. जा.